नमस्कार, जनता दरबारमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे पुन्हा एकदा स्वागत. या ठिकाणी खाद्य संस्कृती या सदराअंतर्गत आज आपण शहापूरचा जुन्या आग्रा रोड या ठिकाणी आलेलो आहोत. इथून आतमध्ये गेल्यावरती सावंत विहार हा एरी परिसर आहे. या सावंत विहारमध्ये एक नवीन असं सुंदर हॉटेल सुरू झालेले आहे. त्या हॉटेलचं नाव आहे कोकणी स्वाद. या हॉटेलला आपण भेट देणार आहोत आणि त्यांचे मालक चालक वैदेही विवेक नार्वेकर यांच्याशी बातचीत करणार आहोत. कशा प्रकारची चव या ठिकाणी ह्या हॉटेलमध्ये चाखावयास मिळणार आहे, आपण प्रेक्षकांना विनंती करूया की चला आपल्यासोबत या ठिकाणी आपण हॉटेलला भेट देऊया. आपण ज्यावेळेस इंट्रोमध्ये म्हटलं की आपण खाद्य संस्कृतीची ओळख आपल्या प्रेक्षकांना, खवय्यांना करून देणार आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण कोकणी स्वाद या हॉटेलला भेट द्यायला आलो. आपल्याबरोबर त्याचे प्रोप्रायटर, मालक चालक वैदेही विवेक नार्वेकर ताई आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया कशा प्रकारची ही संकल्पना त्यांच्या मनामध्ये आली, कशा प्रकारे ह्या व्यवसायाची सुरुवात झाली आणि आज शहापूरकरांकडून मिळणारा प्रतिसाद कशा प्रकारचा आहे. त्याचप्रमाणे कोणत्या कोणत्या डिश या हॉटेलमध्ये बनवल्या जातात, यांची स्पेशल डिश कोणती, हे कोकणी पदार्थ किंवा कोकणी खाद्य कशा मसाल्यांमध्ये बनवल्या जातात, त्या कसे ब ते मसाले कसे तयार केले जातात, ते घरगुती मसाले वापरतात का मार्केटमधून आणलेल्या मसाल्यांपासून हे तयार केले जातात, हे सगळं यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आम्हाला तुमचं नाव सांगा आणि ही तुमची सुरुवात कशी झाली, म्हणजे कोकणी स्वाद हे संकल्पना कुठून आली?
मी सौ वैदेही विवेक नार्वेकर. मी संकल्पना म्हणजे माझी पुतणी आहे साक्षी पोळेकर, तर तिला स्वयंपाकाची खूप आवड होती आणि आमचा एक इन्व्हेस्टमेंट केलेली प्रॉपर्टी होती इथे एक गाळा. तर मग असं वाटलं की तिला जर स्वयंपाकाची आवड आहे तर आपण छोटंसं एक महिला उद्योग केंद्रासारखं छोटंसं दोघी तिघी मिळून आपण एक पोळी भाजी केंद्र चालू करू. कारण आम्ही आहोत मूळचे रत्नागिरी कोकणातले, त्यामुळे आमच्या पद्धतीचं जेवण आणि इथल्या पद्धतीमध्ये खूप फरक आहे.
कोकण हां.
म्हणून म्हटलं आपण एक सं लोकांना पण आपल्या जेवणाची टेस्ट देऊ आणि तिला आवड असल्यामुळे मी तिला ती संकल्पना सांगितली आणि आम्ही हळूहळू ती ह्या कोकणी स्वाद हे हॉटेल म्हणजे चालू केलं. आणि
सुरुवातीला हे कशा स्वरूपाचं होतं, म्हणजे सुरुवात कशी झाली?
अग सुरुवात अगदी छोट्या प्रमाणात, म्हणजे दोघी तिघी मिळून आम्ही करत होतो. करता करता लोकांना ते आवडायला लागलं, मग त्यांना आम्ही पार्सल देत होतो. पार्सल देता देता त्यांचं म्हणणं आम्ही घेऊन जातोय पण आम्हाला बसायला जागा नाही आहे, तुम्ही इथे बसायची सोय होईल का आमची, असं प्रत्येक म्हणजे आम्हाला लोकांकडनं असे प्रतिसाद यायला लागले, मिळालेला, म्हणजे चांगलं जेवण आहे तुमचं, छान चव आहे.
मिळत गेला. हां.
मग असं करता करता आम्ही परत इन्व्हेस्ट केली माझ्या मिस्टरांनी, विवेक नार्वेकर यांनी, आणि आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली. आणि मग आम्ही त्याचं स्वरूप म्हणजे आता कोकणी स्वाद हे हळूहळू मग ते वाढत वाढत एक सव्वा वर्षामध्येच पहिले आठ ते दहा महिने आम्हाला साधा नाश्ता देत होतो. असं करता करता एक सव्वा दीड वर्षामध्ये आज कुठेही बॅनर न लावता, वैशिष्ट्य हे आहे, फक्त सुरुवातीला छोटंसं बॅनर लावलं होतं बाहेर लोकांना कळण्यासाठी, कुठेही न लावता, जाहिरात न करता, अगदी तुम्ही जेवून गेले तर असे माउथ टू माउथ म्हणजे तुम्हाला आवडलं म्हणून दुसऱ्यांना सांगितलं, असं करत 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 आमचा हा कोकणी स्वादचा प्रवास आता इथपर्यंत आलेला आहे.
हां. जाहिरात नाही. हां हां. आवडलं म्हणून. हो हो. या ठिकाणी जे तुमचे कर्मचारी आहेत ते कर्मचारी ह्या फील्डमधले स्पेशालिस्ट आहेत, कशा प्रकारचे कर्मचारी तुम्ही इथे ठेवलेले स्वयंपाक बनवण्यासाठी?
नाही, कर्मचारी म्हणजे महिलाच. आता हिला उत्तम स्वयंपाक येत होता, माझ्याकडे स्वयंपाक करणारी बाई जी होती घरी तिला इथे ती येत इथे येत होती.
हां. हं.
आणि असं करत करत येणारी महिला थोडाफार गृहिणीच आहे.
हं.
आणि इथे आल्यानंतर मग त्यांना तेच सांगितलं, आपण काय करायचंय वेगळं, आपण जे घरी आपल्या कुटुंबाला घाल जेवण करून देतो, मुलांच्या आवडीचं, मिस्टरांच्या आवडीचं, पतीच्या आपल्या, ते जेवण आपल्याला इथे इतर लोकांनाही द्यायचं आहे, खायला द्यायचं आहे आणि ते प्रेमाने करायचं आहे.
हं. हो. हो. खायला घाला. हो, हो.
इतकंच. म्हणजे प्रत्येक इथे स्पेशल असं कुक म्हणतात तसं नाहीये, प्रत्येक गृहिणीच आलेली आहे आणि ती गृहिणी शिकत शिकत आता प्रत्येक गृहिणी सगळंच करते, पारंगत होऊन गेली.
हां, हां. हं. पारंगत होऊन गेले ते स्वयंपाक करायला.
हां हां, हळूहळू.
आता किती स्टाफ आहे तुमच्याकडे?
तरी तेरा जणांचं आहे, तीन जेंट्स आहेत आणि बाकी सगळ्या महिला आहेत.
तेरा जणांचा. हां. हा, म्हणजे खास महिलांचा चरितार्थ चालावा किंवा महिलांचं कुटुंब चालवावं, महिला सक्षम व्हावी या दृष्टिकोनातून तुम्ही या ठिकाणी महिला
हां हां, बऱ्याच जणांनी आम्हाला थोडं थोडं सुरुवातीला थोडं लेट होत होतं आम्हाला द्यायला, कारण आम्ही पण नवीन होतो.
हं. हो.
हळूहळू शिकत शिकत आज आम्ही चांगली सर्व्हिस पण देतोय.
हं.
आणि म्हणजे असं करता करता आता उत्तम म्हणजे प्रत्येक महिला चांगला स्वयंपाक करायला शिकली आहे.
हं.
आणि मच्छी आता आमच्या पद्धतीची मच्छी इथल्या कोणालाच माहीत नाही, पण ती आम्ही शिकवल्यानंतर दोघींनी त्या पण आता आम्ही नसताना सुद्धा, आता हिला तर थोडा प्रॉब्लेम झाला होता एक सहा आठ महिने ती आली नाही, तरीही माझ्या महिलांनी, मी कधी बाहेर मला पण कामं असतात, मी नाही आली तरी उत्तम प्रकारे आमचा माझ्या महिला उत्तम प्रकारे आपलं किचन सांभाळून स्वयंपाकघर, आणि मॅनेजर आमचे खूप चांगले आहेत आवटे म्हणून, म्हणजे खूप चांगली माणसं आम्हाला मिळाली.
हो. हं. हं. हं.
म्हणजे आम्ही नसलो तरी आम्हाला असं वाटत नाही की आम्ही आज नाही गेलोय तर कसं कोकणी स्वादमध्ये होईल, नाही.
हं. हं. हं.
ती चव प्रत्येक जण आपली चव सांगून जातो की उत्तम जेवण होतं. म्हणजे आजही आम्ही नसताना पण माझ्या महिला करतात आणि त्यांना मी आता आम्ही तो तुम्ही म्हणता तसा उदरनिर्वाहासाठी खूप गरजू महिला आहेत.
हं. हं.
आता आता राजकीयदृष्ट्या पण मी काम केलेलं आहे, आम्ही बाहेर गेलेली आहे, पण आता हे हे वेगळं आहे.
हं. हं. हं.
म्हणजे हे दहा महिलांना का होईना काम दिलेल्याचं समाधान आहे.
समाधान. बरोबर.
आणि त्या एक एक महिलांचे एवढे प्रॉब्लेम्स आहेत की कुटुंब सांभाळत आहेत आणि आवडीने येतात, करतात आणि विश्वासाने येतात.
हं. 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 हं.
का इथे कोकणी स्वादला बाया विचारायला पण किती जणी येतात की काम आहे का असं.
हं.
म्हणजे त्या महिलांना ते समाधान तर नक्कीच आहे की त्या महिलांना आम्ही रोजगार देऊ शकलो.
हा. समाधान. हो. घरामध्ये दोन पैसे त्यांच्या जात आहेत आणि कुटुंब ते सांभाळत आहेत.
जात आहेत जातात आणि पूर्ण. आणि असं नाही आहे की ते हॉटेल नाही, जे आहेत त्यांना चहा नाश्ता सगळं इथल्या जसं हॉटेलला बाहेर देतो तेच त्यांचा पण त्यांच्यासाठी आम्ही दिलेलं आहे जेवणासाठी.
कोकणी मसाला हा काय मसाला काही वेगळा असतो, कशा प्रकारचे मसाले आपण या ठिकाणी वापरतो?
कोकणी मसाला म्हणजे आमच्याकडे मच्छी मसाला आम्ही वेगळाच करतो, त्याच्यामध्ये गरम मसाला प्रकार नसतो.
हां. हां.
म्हणजे गरम मसाल्याचे प्रकार असतात ना, लवंग, दालचिनी वगैरे, मग ते मच्छी करीसाठीचा वेगळा असतो.
हां.
आणि इतर मिक्स मसाला असतो जो सगळे मटेरियल टाकून केलेला असतो असं. मग कोकणी मसाला आम्ही स्वतः बनवतो, आमच्या पद्धतीचा स्पेशालिटी आहे, तो.
हं. म्हणजे तुमची स्पेशालिटी आहे जी ती स्वतः ब- बनवून आणि त्यामुळे त्या चवीमध्ये कोकणचा एक गोडवा त्यात.
हां, मसाले आमच्या तिथे आम्ही कोकम वापरतो, जे इथे वापरलं जात नाही.
हं. हां.
ओला नारळ जो आमचा स्पेशल आहे, जो अगदी भाज्या भाज्यांमधनं सुद्धा आम्हाला कंपल्सरी ओला नारळ लागतो कोकणातल्या लोकांना, तो वापरतो.
हां. हां. हं. हं.
जसं आमचं जेवण घरचं बनतं तेच जेवण आम्ही इथे बनवतो आणि त्यामुळे ते लोकांना खूप आवडतं असं.
हं. हं. आता ही जी अ, सुरुवात तुम्ही केली, लोकांचा फीडबॅक याच्यासाठी कसा मिळतो? कशा प्रकारचे लोकांचं समाधान होतंय किंवा लोक येऊन खाऊन तुम्हाला काही प्रतिक्रिया येतात का त्याबाबत?
उत्तम. आता कालच असं म्हणाले एक की म्हणे तुम्ही नाही नावाप्रमाणे आहे ना स्वाद, तर ते पटकन म्हणाले नाही.
हां. हां.
तर आम्ही एकदम मॅनेजर आम्ही बघत राहिलो, म्हटलं असं का, स्वाद ह्या नावापेक्षाही तुमचं जेवण सुंदर आहे, म्हणजे अशा प्रतिक्रिया आहेत.
हां. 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 अशी प्रतिक्रिया.
आणि अतिशय म्हणजे चांगली लोकं येऊन जेवून जातात आणि प्रत्येक म्हणजे व्हेज जेवणाचा सुद्धा म्हणजे उत्तम जेवण आहे म्हणून सांगतात.
हां.
पुरणपोळी, मोदक हे आमचं स्पेशल आहे.
हां. हां.
अगदी गुरुवारच्या आजच्या थाळीला आमच्याकडे पोळी असते, मंगळवारच्या थाळीला आम्ही मोदक लावतो, चतुर्थीला मोदकांचं जेवण असतं, उकडीचे मोदक जे स्पेशल कोकणातले उकडीचे मोदक, ते ते सुद्धा ह्या महिलांना शिकवले आम्ही आणि त्या करतात आता उत्तम असं.
हां. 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 अ, काही लोक जे पार्सल घेऊन जातात त्यांचे देखील फीडबॅक आपल्याला आलेले आहेत. कशा प्रकारचे फीडबॅक त्यांच्याकडून मिळतात?
नाही, जेवणाबद्दल म्हणजे त्या उलट म्हणता, म्हणजे असं आता शहापूरमध्ये तर आम्हाला बरेच ओळखतात लोक, म्हणजे असंच म्हणतात वहिनी खूप छान, म्हणजे खूपच छान तुम्ही ही संकल्पना आणून आणि खूप छान घरगुती पद्धतीचं जेवण आहे.
हां, हां. हं.
इथे हॉटेल नाव जरी असलं तरी आम्ही सर्व्हिस देतोय तशी छान द्यायचा प्रयत्न करतोय, पण घरगुती जे घर घरी बनवलं जातं आपण, म्हणजे एकच ग्रेव्ही केली आणि तीच दिली असं नाही.
हं. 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 हं.
तुम्ही कोलंबी थाळी घ्याल तर तुम्हाला कोलंबीची टेस्ट मिळणार आहे.
हां.
मच्छी करी, मच्छी करी स्पेशल ओल्या नारळात बनते, ती टेस्ट वेगळी आहे.
हां.
उसळी बनतात त्या त्या प्रत्येक उसळ त्याची तिची ती चव आहे.
हं.
मच पुन्हा मटण चिकन ते म्हणजे प्रत्येक घरी जसं बनवलं जातं थोड्या थोड्या प्रमाणातच करतो, पण त्याच्यातच करतो.
हं. हां.
एक ग्रेव्हीमध्ये जेवण बनत नाही आमचं, त्यामुळे लोक प्रत्येक मसाले वेगळे आणि त्यामुळे ती टेस्ट लोकांना खूप आवडते.
हां. जेवण म्हणजे प्रत्येक मसाले वेगळे. हां. चव हां, वेगळी वेगळी.
हा, आणि घरगुती मिळतंय ना, जे आज गरज आहे.
हं.
हॉटेल्स आहेत असं म्हणत नाही की, पण त्यामुळे लोकांना आवडतंय, आवडीने येत आहेत आणि प्रत्येकाची प्रतिक्रिया अतिशय चांगलीच आहे.
हं. अ, कोकण म्हटलं का सोलकढी प्रसिद्ध आहे आणि ही सोलकढी आपल्या इथे मिळते.
हो, सोलकढी तर आमची स्पेशल आहे.
हां. ती कशा प्रकारे बनवली जाते?
ती पण ओल्या नारळाचं किस क- नारळ फोडून किस करून त्याचा रस काढून त्याच्यामध्ये कोकम आगळ हा प्रकार येतो, तो कोकम आगळ त्याच्यामध्ये मिक्स करून अशी ती बनवली जाते.
हं. हां.
आणि प्युअर रोजच्या रोज सगळं बनतं, म्हणजे असं नाही की बनवून ठेवलंय.
हं.
रोज सकाळी नऊ सव्वा नऊला महिला आल्या की लागतात, दुपारी बारा वाजेपर्यंत आमचा स्वयंपाक रेडी होतो. आणि रोजच्या रोज सोलकढी सकाळी संपली की परत संध्याकाळी फ्रेश, म्हणजे थोडं असं थोडं थोडं करतच करतो.
हां.
पण आता त्याला चांगला म्हणजे प्रतिसाद खूप चांगला आहे लोकांचा.
चपात्या भाकरी देखील याच ठिकाणी बनवल्या जातात.
हो, चपाती भाकरी, त्या भाकरीमध्ये ज्वारीची भाकरी, ता नाचणीची, बाजरीची भाकरी या ऑर्डरप्रमाणे देतो.
हं.
आणि तांदळाच्या तांदळाची भाकरी आणि चपाती आमच्याकडे चालूच राहते.
हां.
चटण्या मिळतात, बोंबील चटणी, सुकट चटणी, जे घरगुती पद्धतीचं.
हां.
आता ह्या हॉटेलला नसतील मिळत कदाचित, पण आम्ही त्या देतो.
हां, हां. हं.
बोंबील चटणी असो, सुकट चटणी असो, जवळा चटणी असो, आणि बाकी मच्छीचे सगळे प्रकार म्हणजे बोंबील, सुरमई, पॉपलेट, खेकडे, शिंपले, सगळे प्रकार.
हं. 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 खाद्य संस्कृती किंवा हॉटेल म्हटलं तर स्वच्छतेचा मुद्दा खूप महत्त्वाचा असतो. कशा प्रकारची स्वच्छता किंवा टापटीपणा तुमच्याकडून या ठिकाणी राखला जातो?
स्वच्छता हे सुद्धा आमच्या कोकणी स्वादचं एक वैशिष्ट्य आहे.
हं.
म्हणजे प्रत्येक जण येणारा म्हणतो की नाही आहे, म्हणजे थोडासा वेळ लागत होता तरी त्यांना चालत होतं, कारण चव चांगली होती.
चव.
आणि प्रत्येक जण आम्हाला सांगतो की कोकणी स्वादचं एक अजून वैशिष्ट्य वहिनी तुमचं की स्वच्छता खूप आहे इथे.
हं, हं.
स्वच्छ म्हणजे आमचं किचन पण थोडं ओपन दिसतं काउंटरवरून, त्याच्यामुळे ते आतलं की स्वच्छता पण कळते.
हो. कळतं.
दुपारी आम्ही पूर्ण त्या महिला क्लीन करून जातात पाच वाजेपर्यंत.
हो. हो, हो, हो.
परतच संध्याकाळी सव्वा सहाला चालू होतं, ती परत ते रात्री बारा वाजता सुद्धा आम्ही पूर्ण क्लीन करून जातो.
हो. हं.
म्हणजे आणि ह्या महिलाच बारा वाजेपर्यंत आम्ही महिलाच काम करतो.
हं.
आणि आणि स्वच्छतेवर आम्ही खूप म्हणजे भर दिला. आणि लोकांनी आम्हाला प्रत्येक जण सांगतो की नाही, स्वच्छता कोकणी स्वादमध्ये स्वच्छता पण खूप आहे. असं नाही आहे की हॉटेल्स आहेत, पण तुमच्याकडची स्वच्छता पण आम्हाला खूप इथे घेऊन येते. म्हणजे असं
आपल्या ह्या हॉटेलचा टायमिंग काय आहे साधारणतः? सकाळी किती आणि रात्री किती वाजेपर्यंत?
साधारण टायमिंग दहा साडेदहा वाजल्यापासून आम्ही पोळी भाजी वगैरे देतो आणि बारा वाजल्यापासून आमची थाळी रेडी राहते.
हां. हां.
ती अगदी संध्याकाळी चार वाजेपर्यंत कस्टमर येत असतात.
हं.
पाच वाजता सव्वा पाचला बंद होते पाच वाजता, आणि परत सव्वा सहाला नंतरचं चालू झालं की सात वाजेपर्यंत पार्सल सेवा चालू होते किंवा थाळी पण चालू होते सात साडेसातला.
हं. हं. हं.
ती रात्री साडेदहापर्यंत आम्ही लास्ट ऑर्डर घेतो आणि त्याच्यानंतर मग आवरेपर्यंत आम्हाला साडे अकरा होतात, म्हणजे बारा.
हं. आपल्या प्रेक्षकांना जर या ठिकाणी यायचं असलं आणि किंवा पार्सल घेऊन जायचं असलं तर फोनवर देखील आपण ऑर्डर
हो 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 फोनवरून आम्हाला ऑर्डर दिल्या जातात आणि त्या ह्याच्याप्रमाणे आम्ही फोनवरून ऑर्डर घेऊन पार्सल देतो.
आपल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी जो न मोबाईल नंबर इथे तुम्ही वापरत असाल तो मोबाईल नंबर या ठिकाणी सांगा प्रेक्षकांच्या माहितीसाठी.
आमचा कोकणी स्वादचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस सत्याहत्तर अठ्ठावीस नव्याण्णव.
या ठिकाणी आपण पाहू शकता कोकणी स्वादनी एक युनिक अशा या पाट्या बनवलेल्या आहेत. या देखील इथे आल्यावरती एक वैशिष्ट्य दिसतं. ही आपण जेव्हा शाळेत जात होतो तेव्हा ती पाटी आपण जी अनुभवत होतो त्या पाटी टाईप ही पाटी आणि त्याच्यावरती त्यांचे रेट कार्ड लिहिलेले. म्हणजे या ठिकाणी आपण कलर कॉम्बिनेशन देखील बघू शकता किंवा एक प्रसन्न वातावरण या ठिकाणी आल्यावरती आपल्याला जेवताना जे समाधान हवं असतं, प्रसन्न वातावरण हवं असतं, ते प्रसन्न वातावरण या ठिकाणी आम्ही अनुभवतोय. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांना या ठिकाणी विनंती करूया की या कोकणी स्वाद हॉटेलला जास्तीत जास्त भेट द्या, चवीचा अनुभव घ्या आणि चव खूप छान आहे. आता आम्ही बघतो या ठिकाणी की लोक एकदा आल्यावरती पुन्हा येतात, त्या ठिकाणी थाळी मागवतात, त्या थाळीचे फोटो काढतात, म्हणजे आणि दिसायला जेवढी अट्रॅक्टिव्ह थाळी आहे तेवढीच ती चविष्ट देखील आहे, हे या ठिकाणी आपण नमूद करूया. अवश्य जनता दरबारच्या प्रेक्षकांना या ठिकाणी आपण सांगूया की कोकणी स्वादला एकदा या, भेट द्या आणि चवीचा आनंद घ्या. या ठिकाणी उत्तम रुचकर कोकणी जेवण भेटेल याची गॅरंटी आपण चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी प्रेक्षकांना देऊया. दुपारची वेळ म्हटली का हॉटेल व्यवसायामध्ये ग्राहक येण्याची वेळ असते. ग्राहकांच्या एवढे व्यस्त कार्यक्रमातून या ठिकाणी ताईंनी आपल्याला वेळ दिला, आपली संपूर्ण त्या हॉटेलची माहिती सांगितली, त्याबद्दल आपण जनता दरबारच्या वतीने ताईंचे आभार मानूया आणि या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.
आज कोकण स्वाद या हॉटेलमध्ये आपण आलेलो आहोत. सुरमई थाळी या ठिकाणी सुरमई थाळीचा आपण आस्वाद घेत आहोत. पहिलं तर सांगायचं झालं तर खूप छान अशी प्रेझेंटेशन, सजावट, म्हणजे ती थाळी बघितल्याबरोबर एखाद्याला खाण्याची इच्छा होईल आणि त्याची भूक वाढेल अशा प्रकारचं प्रेझेंश प्रेझेंटेशन या ठिकाणी केलेले. आपले कार्यकारी संपादक देखील आपल्यासोबत आहेत. कशा प्रकारचं त्यांना चवीचा आस्वाद मिळतोय ते आपण या त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया. करा सुरुवात. तांदळाची भाकर आणि सुरमईचा रस्सा.
त्याला चिडवू नका.
ओल्या नारळामध्ये बनवलेलं हे रसा खूप छान चव अशी जाणवते ते. कोकणामध्ये ज्या प्रकारचं मच्छीचं आपल्याला प्रकार मिळतात ते सगळे या हॉटेलमध्ये आपल्याला खावयास चवीसाठी मिळणार आहे. आपले चवीची भूक या ठिकाणी भागणार आहे एवढं निश्चितपणे सांगू शकतो. हा सुरमई फ्रायचा पीस आहे. आपण खूप छान आणि फ्रेश, विशेष म्हणजे अगदी फ्रेश सुरमईचा पीस या ठिकाणी आपल्याला वाढण्यात आलेला आहे आणि तो खायला अत्यंत चविष्ट रुचकर. आपण खवय्यांना या ठिकाणी आव्हान करूया की खरोखर एकदा या हॉटेलला भेट द्या आणि चवीचा तुमची जिभेची तृप्ती होईल, तुमची पोटाची तृप्ती होईल, हे या ठिकाणी आपण आवर्जून सांगू शकतो. बोला
छान
तुम्ही जे
प्रेझेंटेशन इतकं छान आहे की पोटात भूक असते पण ते स- असंच पाहत राहावं असं वाटतं.
हां,
भूक भागवण्यासाठी तर सुरुवात करायलाच पाहिजे. छान वाटली, मासाही मस्त वाटला. आणि चटणी माझे सासू सासूरवाडी रायगड असल्यामुळे ही जवल्याची चटणी माझ्या सासूबाई नेहमी बनवायच्या. सासूबाईंची आठवण आली, आज त्या नाही आहेत पण चटणी बघून त्यांची आठवण आली, खूप छान वाटलं. आणि सोलकढी म्हणजे तर काय लाजवाब.
तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात फिरलेला आहात तर जो को
पूर्ण महाराष्ट्रभर फिरलो, त्याच्यामुळे कोकणातली जी चव आहे ती विदर्भात किंवा मराठवाडा नाही पाहायला मिळत. त्यामुळे फार पूर्वी लग्नापूर्वी अशी माझी इच्छा होती की लग्न केलं कोकणी बायको मिळावी आणि योगायोगाने कोकणी बायको मी केली. त्यामुळे हे सगळं घरी खायला मिळतं, घरीची चवसुद्धा आहे, फार छान वाटलं.
घरगुती मसाल्यापासून बनवलेले सगळे हे पदार्थ आहेत. आणि या ठिकाणी स्टाफ जरी बघितला आपण तो तेवढाच प्रेमळ आहे. चांगल्या प्रकारे प्रत्येक आलेल्या ग्राहकाची, प्रत्येक आलेल्या कस्टमरची या ठिकाणी काळजीपूर्वक विचारपूस केली जाते. स्वच्छतेचं खूप छान इथं म्हणजे काळजी घेतली जाते आणि त्याच प्रकारे ग्राहकाची देखील काळजी घेतली पाहिजे ग्रा जाते. ग्राहकांना हवं नको ते सगळं जातीने बघितलं जातं. केअरिंग स्टाफ म्हणतात ना, तसा सगळा स्टाफ या ठिकाणी आहे आणि तीच या हॉटेलची एक उगळी वेगळी ओळ ओळख आपण म्हटले तरी चालेल. या ठिकाणी तुम्हाला आल्यावरती जे खाताय ते घरात बसून खाल्ल्यासारखी फिलिंग येते आणि त्यासाठी निव्वळ आपण या हॉटेलला एक अवश्य भेट द्या असं जनता दरबारच्या माध्यमातून आपण आपल्या सगळ्या प्रेक्षकांना या ठिकाणी आव्हान करूया. आणि आम्हाला भूक लागलेली त्यामुळे आता आम्ही सुरू करतो. तुम्ही देखील या आणि या सर्व पदार्थांचा आस्वाद या ठिकाणी येऊन घ्या अशी विनंती पुन्हा एकदा करतो. कोकणी स्वादमध्ये आपण ज्यावेळेस भेट द्यायला आलो आणि एक मुलाखत घेतली, त्या दरम्यान आपल्याला एक खवय्या ताई भेटलेली, तिला आपण विचारूया की कशा प्रकारची चव या कोकणी स्वादमध्ये तिला मिळाली आहे. नमस्कार, सर्वप्रथम तुझं नाव सांग.
नमस्कार. अ, माझं नाव सपना चौधरी.
हां, राहायला कुठे?
मी नागपूरवरून आली आहे.
नागपूरवरून आले.
हम्म.
हां, ह्या हॉटेलला आल्यावरती काय खाल्लं आणि आपण आणि त्याची चव कशी लागली?
अ, मी स- म्हणजे कोकणी अ, जी आपली स्पेशालिटी आहे ती मी पहिल्यांदाच खाल्ली आणि मुंबईला मी पहिल्यांदाच आली आहे.
हां हां
अ, मी नेहमी व्हिडिओमध्ये बघायची ही पापलेट, सुरमई काय फ्राय वगैरे.
हां हां
अ, नेहमी वाटायचं की मी एकदा मला एकदा खाऊन बघायचं आहे, तर मी आज इथे पहिल्यांदाच खाल्लेली आणि मला खूप छान वाटली.
हं, हं, हं,
खूप अ, सुंदर आहे यांचा टेस्ट. आणि मेन तर मला जे थाळीचं यांचं प्रेझेंटेशन आहे ते खूप चांगलं वाटलं.
हां,
म्हणजे ती थाळी आपल्या समोर आली की खूप छान बघायला छान वाटतं, असं खावंसं वाटतं.
छान. हां हां
अ, आम्ही इथे आज बांगडा थाळी अ, आणि पापलेट थाळी आणि अ, मटण थाळी खाल्ली आणि तिन्ही पण थाळी खूप छान वाटलं, टेस्टी.
हां हां हां. स्पेशल काय त्यातलं आवडलं तुला जास्त?
स्पेशल जे पापलेटचं प्रेझेंटेशन आहे आणि जे फ्राय त्यांनी अ, मसाल्यांमध्ये केलेलं ते खूप छान, टेस्टी.
हां, मसाल्यामध्ये केलेलं मसाल्याचं टेक्स्चर खूप छान आहे.
हां, छान एकदम.
हां, म्हणजे कोकणची जी चव म्हणतो तसं वाटलं का जाणवलं?
हां, वाटलं वाटलं. आणि ती सोलकढी पण.
हां, सोलकढी.
हां, आणि अ, त्यांनी जे ते काय बारीक कोळंबी त्याची ती चटणी केलेली ती पण.
हां हां हां, जवळा जवळा जवळा.
हां, जवळा चटणी ती ती पण खूप छान वाटली, भारी.
हां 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 हां. प्रेक्षकांना काय आव्हान करशील की यावं, चवीचा आनंद घ्यावा?
हां, नक्कीच प्रेक्षकांनी नक्कीच एक- एकदा इथे येऊन कोकणी स्वादला नक्की भेट द्या आणि टेस्ट करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
हां हां हां. जनता दरबारशी बोलल्याबद्दल आभार.
धन्यवाद.
ह्या आमच्या कोकणी स्वादच्या सगळ्या महिला.